मंडळी, rajkaran म्हटलं की सत्ता आली, खुर्ची आली, निवडणुकीला उभं राहणं आलं, आपलं वर्चस्व सिद्ध करणं आलं. पण काही माणसं अशी असतात जे कोणत्या खुर्चीवर बसत नाहीत पण त्यांचा दबदबा असतो. जे स्वतः खुर्चीवर बसत नाहीत पण इतरांना खुर्चीवर बसवण्याची ताकद दाखवतात, अशांना आपण किंगमेकर म्हणतो. असाच एक किंगमेकर सातारा जिल्ह्यातल्या माण खटाव मतदारसंघानं अनुभवला होता. पाचदा नाही तब्बल चाळीस वर्ष त्यांचं या मतदारसंघावर अबाधित वर्चस्व होतं. आज सुद्धा या तालुक्याचं rajkaran त्यांचं नाव घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही असं बोललं जातं. ते किंगमेकर म्हणजे स्वर्गीय सदाशिवराव पोळ. सदाशिवराव माण खटावचे किंगमेकर होते. ते म्हणतील तो माणूस तिथं निवडून येत होता. पण जेव्हा स्वतः सदाशिवराव पोळ निवडणुकीत उभे राहिले तेव्हा मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. हाच त्यांचा राजकीय प्रवास पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय डॉट कॉम अर्थात Carry On Marathi. मंडळी, सातारा जिल्ह्यातला माण खटाव हा पट्टा कायम दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. पाण्याचा दुष्काळ असला तरी हा भाग शैक्षणिक आणि राजकीय दृष्ट्या संपन्न आहे असं मानलं जातं. याच दुष्काळी माण तालुक्यात सदाशिवराव पोळ यांचा एकोणीसशे चव्वेचाळीस साली जन्म झाला. अगदी तरुण वयापासूनच त्यांना समाजकारणाची आवड जडली. उच्च माध्यमिक अर्थात बारावीपर्यंतचं शिक्षण सुरू असतानाच ते गावाच्या आणि तालुक्याच्या विकास कामांसाठी प्रयत्नशील असायचे आणि त्यामुळेच वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षीच ते मार्डी सोसायटीचे संचालक तथा चेअरमन म्हणून निवडून आले आणि त्यांच्या प्रत्यक्ष राजकारणाला तेथून सुरुवात झाली. पुढे एकोणीसशे सदुसष्ट मध्ये त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून माण तालुक्याच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात प्रवेश केला. ते माण पंचायत समितीचे सभापती बनले. एक दोन नाही तब्बल सतरा वर्ष त्यांनी सभापतीपदी राहत तालुक्याच्या राजकारणावर मजबूत पकड बनवली. पुढे ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून देखील निवडून आले. या काळात त्यांनी सातारा जिल्हा बँकेचे संचालक म्हणून सुद्धा काम पाहिलं होतं. ते सलग बेचाळीस वर्ष सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेवर संचालक म्हणून काम करत होते. पुढे एकोणीसशे त्र्याऐंशी साली त्यांनी आपल्या सामाजिक कार्यातला एक महत्त्वाचा टप्पा पार केला. त्यांनी माण खटावसारख्या दुर्गम आणि खडतर भागात शिक्षणाचा पाया रचण्यासाठी तालुक्यातील पहिली शिक्षण संस्था स्थापन केली. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सातारा जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष बनण्याचा त्यांना मान मिळाला. या साऱ्या काळात ते यशवंतराव चव्हाण आणि शरद पवार साहेब यांच्या जवळचे कार्यकर्ते बनले होते. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये rashtrwadi काँग्रेसची स्थापना झाली तेव्हा ते शरद पवार यांच्यासोबत त्यांचा पक्ष वाढवण्याच्या कार्यात रुजू झाले. माण तालुक्यात त्यांनी rashtrwadi तळागाळात नेण्याचं काम केलं. याच आपल्या लाडक्या कार्यकर्त्याला शरद पवार यांनी दोन हजार दोन मध्ये विधान परिषदेची उमेदवारी दिली. तात्या आता विधान परिषदेचे आमदार बनले होते. दोन हजार दोन ते दोन हजार आठ या काळात त्यांनी विधान परिषद सदस्य म्हणून काम बघितलं. दोन हजार नऊ पर्यंत माण vidhansabha मतदारसंघ कायम राखीव होता, त्यामुळे तात्यांना vidhansabha निवडणूक लढवता आली नाही.
प्रभावती शिंदे, विष्णुपंत सोनवणे, धोंडीराम वाघमारे, तुकाराम तुपे, संपतराव अवघडे यांनी त्यावेळी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. पण या साऱ्यांना निवडून आणण्यापाठीमागं होतं नाव ते म्हणजे sadashivrao pol tatya. तात्यांची तालुक्यावर इतकी मजबूत पकड होती की तो जो उमेदवार देतील त्याला जनता निवडून आणत होती. त्यामुळेच खुद्द शरद पवारांना सुद्धा त्यांच्याविषयी कौतुक होतं. याविषयी सांगताना एकदा विद्यमान खासदार निलेश लंके म्हणाले होते की rashtrwadi काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून पोळ तात्या यांनी आपल्या कर्तृत्वातून महाराष्ट्रभरात ओळख निर्माण केली होती. तात्या माण मतदारसंघातून म्हणतील त्याला निवडून आणतात असं पवार साहेब आम्हाला नेहमी सांगायचे. आमच्या भागात होणाऱ्या जाहीर सभांमध्ये साहेब नेहमी तात्यांचं नाव घ्यायचे. साहेब म्हणायचे, सगळीकडं तिकीट मागण्यासाठी एकमेकांमध्ये चढाओढ असते, मात्र सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात माझा सदाशिवराव पोळ नावाचा एक कार्यकर्ता आहे जो त्याच्या शब्दावर आमदार निवडून आणतो. यावरूनच पोळ तात्यांची किमया काय होती हे आपल्याला समजून येतं. मंडळी, तात्यांनी पक्षाचं निष्ठेनं काम केलं, पण मतदारसंघ राखीव असल्यामुळे त्यांना विधानसभेवर आमदार म्हणून निवडून येता आलं नाही. मात्र दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघांची पुनर्रचना झाली आणि माण खटाव असा एकत्र मतदारसंघ होऊन तो खुला झाला आणि सोबतच तात्यांचा सुद्धा निवडणूक लढवण्याचा मार्ग यामुळे मोकळा झाला होता. दोन हजार नऊ साली सदाशिवराव पोळ विधानसभेच्या निवडणुकीला उभे राहिले. मात्र चाळीस वर्ष माण तालुक्याच्या राजकारणावर अधिराज्य गाजवणाऱ्या किंगमेकर सदाशिवराव पोळ तात्यांना या निवडणुकीत अपक्ष असणाऱ्या jaykumar gore यांचं तगडं आव्हान समोर उभं राहिलं. ज्याला उभं करल त्याला निवडून देणाऱ्या तात्यांना मात्र स्वतःच्याच vidhansabha निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. तात्यांच्या साम्राज्याला जयाभाऊंनी हादरे दिले होते. दोन हजार चौदाला पुन्हा एकदा सदाशिवराव पोळ निवडणुकीच्या रिंगणात उतरले, पण पाणी प्रश्नावरून jaykumar gore यांनी उभी केलेली ताकद, त्यात shekhar गोरेंमुळे झालेलं मतविभाजन याचा तोटा त्यावेळी तात्यांना या निवडणुकीत बसला आणि दोन हजार चौदामध्ये सुद्धा तात्यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये सदाशिवराव पोळ यांचं दुःखद निधन झालं. परंतु माण तालुक्याचा खमक्या आणि शरद पवारांचा निष्ठावंत किंगमेकर शेवटपर्यंत किंग होऊ शकला नाही अशी खंत आजही तात्यांच्या कार्यकर्त्यांच्यात आहे. तात्या गेल्यानंतर त्यांच्या मुलांच्यात सुद्धा वाद झाले. तालुक्यातील rashtrwadi अस्ताला जाऊ लागली. आता तालुक्यात jaykumar gore यांनी आपलं अबाधित वर्चस्व प्रस्थापित केलंय. परंतु आज सुद्धा माण खटावचं राजकारण तात्यांच्या नावानं सुरू होतं आणि तात्यांच्याच नावानं संपतं असे त्यांचे कार्यकर्ते सांगतात. मंडळी, असा होता माण खटावच्या किंगमेकर सदाशिवराव पोळ तात्यांचा इतिहास. हा इतिहास तुम्हाला कसा वाटला? सदाशिवराव पोळ यांच्याबद्दलची तुमची काय मतं आहेत ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच असे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.